बारामतीमध्ये अजित पवार बोलताना असं म्हटले की Sharad Pawar यांनी 38व्या वर्षी वेगळी चूल मांडली किंवा बाहेर पडले होते, बंड केलं, आम्हाला त्याच्यासाठी 60-62 वर्ष थांबावं लागलंय, आता तरी आम्हाला काम करू द्या. आम्ही सतत विनंती करत होतो, म्हणजे ते तुम्हाला विनंती करत होते की आता तुम्ही थांबा आणि आम्हाला काम करू द्या, मात्र त्यांनी तसं केलं नाही. आता कार्यकर्त्यांनी माझं ऐकावं, सगळे आमदार आणि महत्त्वाचे नेते माझ्यासोबत आहेत.
नाही, ही गोष्ट खरी आहे की गेले माझ्या मते गेले 10 ते 15 वर्ष बारामती आणि त्या भागात कुठल्याही कामात माझं लक्ष असत नाही. तिथं जे लोक निर्वाचित झाले, उदाहरणार्थ समजा पंचायत समिती असेल, साखर कारखाना असतील, अन्य संस्था असतील, तिथं कुणी त्या पदावर जावं, कुणी त्या ठिकाणची जबाबदारी घ्यावी, त्या संबंधीचा एकही निकाल मी स्वतःकडे घेतले नाही. आणि कारण मला असं वाटतं की नवी पिढी ही पुढे येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे. आणि त्यामुळे गेल्या 10 एक वर्षामध्ये किंवा कदाचित जास्त काळात एकही जर निवड किंवा कुठल्या गोष्टीत तुम्ही लक्ष दिलं नसेल तर याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची यत्किंचित अडथळ्याची भूमिका कुणीही घेतली नाही. जरूर करत राहावं, सगळ्यांना बरोबर घ्यावं आणि एकंदर या सगळ्या परिसराचा नावलौकिक वाढेल याबद्दलची काळजी घ्यावी आणि लोकांनी ज्यांना निर्वाचित केलं आहे त्यांनी यामध्ये अधिक लक्ष घालावं, याच्यामध्ये माझं काही दुमत नाही.
बारामतीबद्दल बोलत नाहीये दादा, तर राष्ट्रवादी म्हणून वारंवार उल्लेख करतायत की पक्ष
नाही, असं नाही, यांचा प्रश्न बारामतीवर होता.
बारामतीत बोलले, बारामतीत बोलले, पण पक्ष म्हणून वारंवार ते म्हणतायत की आम्हाला काम करू दिलं जात नव्हतं आणि आता पक्ष म्हणून माझंच ऐकावं लागेल, असंही वक्तव्य.
ते ठीक आहे, कुणी कुणाचं ऐकावं याच्यावर माझं पक्ष म्हणून माझा संबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्याबद्दलची काळजी मी घेतलेली आहे, त्याच्यात मला आनंद आहे.